अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय. आजपासून आषाढ गुप्त नवरात्र सुरू होत आहे, म्हणजे सहा जुलै ते पंधरा जुलै पर्यंत आषाढ गुप्त नवरात्र. याच्यामध्ये कोणती सेवा करायची, आपल्या कुलदेवतेची कोणती सेवा करायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण आता देवी आईचा जय जयकार केला तर मनामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आली बघा, मन उत्साही झालं. मग आषाढ नवरात्र असता, आषाढ शुद्ध नवरात्र आहे, जे आपण नवरात्रीमध्ये जे नवरात्री करत असतो ते पण नवरात्र आहे. आषाढ शुद्ध नवरात्री, आषाढ शुद्ध नवरात्री आहे, त्याच्यामध्ये पण नऊ दिवसामध्ये ही गुप्त नवरात्र असतं. मग ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आपण सहा जुलै ते पंधरा जुलै पर्यंत कोणकोणत्या सेवा करायच्या त्याच्याबद्दल माहिती घेऊया. सगळ्यात अगोदर आजपासून सहा जुलै ते पंधरा जुलै पर्यंत आपल्या देवीच्या टाकावर, प्रत्येकाच्या घरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक हा असावा. घरामध्ये जर तुमच्या देवीचा टाक असेल आणि देवीचा टाक, देवीची मूर्ती असेल तर देवीचा टाकच ठेवावा, देवीची मूर्ती विसर्जन करावी, फक्त देवीचा टाक, खंडोबाचा टाक. तर या <coughs> आषाढ गुप्त नवरात्रीमध्ये त्याच्यामध्ये तुम्ही नऊ दिवसाचे उपवास करू शकता. याच्यामध्ये जास्तीत जास्त तुमच्या देवीचा टाक असेल त्याच्यावर अभिषेक करायचा. कसा करायचा अभिषेक? श्री सुक्त, पुरुष सुक्त, दूध पंचामृतनी अभिषेक करायचा आणि अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ आहे ते सगळ्यांनी घ्यायचं. या नऊ दिवसामध्ये तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं. श्री सुक्त, नवार्ण मंत्र याच्याने कुंकुमार्चन करायचं, कारण की देवी आई जागृत असते. आणि कोणतेही तुमचं कोणतंही काम होत नसेल, लग्न असेल, जॉब असेल, संतान असेल, काही होत नसेल, नवीन घर होत नसेल, काही काम होत नसेल, तर तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये केलेली सेवा खूप प्रचंड असते. ह्या दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त नवार्ण मंत्राचा जप करायचा. नवार्ण मंत्र जप आहे ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चय, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चय. प्रचंड ऊर्जा येते बघा, आजूबाजू डायरेक्ट लहरी तयार होतात, लहरीचा खेळ. तर ह्या गुप्त नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करावा.
जास्तीत जास्त देवी आईला दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे ते आपण करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ प्रत्येकाने करावा. संकल्पयुक्त पाठ करायचा आहे. सहा जुलै ते पंधरा जुलै पर्यंत संकल्पयुक्त पाठ करा. या नऊ दिवसामध्ये तुम्ही आपल्या घरच्या देवीला, घरी प्रत्येकाच्या घरी देवीची कुलदेवता आहे, त्याला गजरा अर्पण करायचा. गजरा मनोकामना करून गजरा अर्पण करा. परत तुम्ही आपल्या जवळच्या देवी असेल तर देवीला दर्शनाला जाऊ शकता. नऊ दिवसामध्ये तुम्ही कन्या पूजन करू शकता. आपल्या घरी लहान मुलीला बोलवायचं, तिचे पाय धुवायचे, कन्या पूजन करू शकता. कुमारिकाला तुमची ओटी भरू शकता. कुमारिकाला ओटी आहे ती ओटी पण देऊ शकता, गजरा पण देऊ शकता. आणि हे जे गुप्त नवरात्र असते, ह्या नवरात्रीच्या काळामध्ये नॉन व्हेज असेल हे खाऊ नका, कारण की ही सेवा आहे. या सहा जुलै ते पंधरा जुलै मध्ये जेवढी सेवा तुम्हाला करता येईल तेवढी करावी, कारण की याच्यामध्ये ही आध्यात्मिक शक्ती वाढवण्यासाठी चांगला आहे. आणि ह्या काळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त देवीचं नामस्मरण केलं, तुम्ही नवार्ण मंत्र जरी केला तरी पण खूप आहे, मन प्रसन्न होऊन जातं. देवी आईला तुमच्याकडून काही नको. कोणाकोणाकडे परडी असती, परडीची पूजा करायची, कोणाकडे वेगवेगळ्या गोष्टी असतात. प्रत्येक गोष्टी आपण फॉलो करायच्या आपल्या परंपरेनुसार. आणि जेव्हा आपण देवी आईचं जेव्हा नामस्मरण करत असतो, ह्या नऊ दिवसामध्ये जास्त काही काही जण उपास पण करत असता, उपास पण करू शकता. या नऊ दिवस तुम्ही रोज आरती पण करू शकता, बंधन नाहीये, आरती पण करू शकता. रोज देवीची आरती घ्या. समजा रेणुका माता असेल तर रेणुका मातेची आरती घ्या, तुळजापूरची देवी असेल तर तुळजापूरची देवीची आरती घ्या. सकाळी घ्या, संध्याकाळी घ्या, दोन टाइम तुम्ही आरती घेऊ शकता. आपण जर आरती असेल नॉर्मली तेव्हा आपण घेतो, कारण की आता गुप्त नवरात्र चालू आहे. दोन टाइम आरती घ्यायची, फळाचा प्रसाद दाखवा, पेढ्यांचा प्रसाद दाखवा आणि मन स्थिर करा. दुर्गा सप्तशती आपण आता जेव्हा वाचणार तर पूर्ण दुर्गा सप्तशती वाचायची. दुर्गा सप्तशती वाचताना नुसतं बोट फिरवायचे नाही, मोठ्याने एका सुरामध्ये एका तालामध्ये दुर्गा सप्तशती पूर्ण वाचायची. कारण की ही केलेली सेवा असते, ह्या गुप्त नवरात्रामध्ये केलेली जी सेवा असते त्याचा लाभ खूप असतो. एक आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि मन शांतीसाठी तुम्ही सेवा करू शकता. आपण नवरात्र चैत्र शुद्ध नवरात्र आहे, नवरात्रीमध्ये पण करत असतो आपण सेवा. पण ह्या जी आषाढ शुद्ध नवरात्री आहे, आषाढामध्ये भरपूर जण देवीला नैवेद्य दाखवता, रोगराई होणे म्हणून पण करत असता. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या प्राचीन पूर्वजांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. पण दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, तुम्ही संस्कृत वाचा. संस्कृत वाचायचा असेल तर तुम्हाला संध्या घ्यावं लागेल, संध्या घ्यावं लागेल तुम्हाला ब्राह्मणांकडून घ्यावं लागेल, असंच वाचायचं नाही. पण मराठी वाचायचं असेल तर तुम्ही मराठी दुर्गा सप्तशती वाचू शकता. या काळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे, पूर्ण पाठ करायचा आहे.
वल्गा सुक्त असेल सुक्त पण घ्या, याप्रमाणे आपण घेऊ शकता. परत याच्या व्यतिरिक्त तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. कोणकोणती सेवा तुम्हाला करता येईल ह्या काळामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. जास्तीत जास्त सिद्धकुंजिका स्तोत्र जरी वाचलं तरी चालेल. आणि नवार्णव मंत्र, नवार्णव मंत्रामध्ये हे नवार्णव मंत्र म्हणजे सगळ्या देवी आईचं सारच. नवार्णव मंत्र वाचू शकता. दुर्गा सप्तशती पूर्ण वाचली तर त्याचं फळ भेटतं. संध्याकाळच्या वेळेस नवार्णव मंत्र वाचा, सकाळी पण नवार्णव मंत्र वाचू शकता. आपल्या जवळच्या देवीला जायचं, ह्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला जेव्हाही जमेल तेव्हा आपल्या जवळच्या घराजवळच्या देवीची ओटी भरायची, तिथं ओटी भरायची. आणि कधीही लक्षात ठेवा, तुम्ही घरी पाठ करणारच आहे दुर्गा सप्तशतीचे, पण देवीच्या मंदिरामध्ये जाऊन पाठ करणं त्याचं फळ खूप वेगळं असतं. आता मी समजा मी राहतो छत्रपती संभाजीनगर, तर आमच्या इथे एन नाईनची देवी आहे रेणुका माता, हरसुलची देवी आहे हरिसिद्धी माता, परत भावसिंगपुराची तिकडची पण देवी आहे, कर्णपुराची देवी आहे, पिसा देवीची पण देवी आहे. तर ह्या ज्या देवीचे स्थान असतात ह्या देवीच्या स्थानावर जाऊन देवीची ओटी भरायची, पीस तांदूळ सुपारी देवीची ओटी भरायची. ओटी भरल्यानंतर तिथं जायच्या वेळेस दुर्गा सप्तशतीचं पुस्तक सोबत घेऊन जायचं, असंच जायचं नाही. तुम्ही कोणत्याही साडेतीन शक्तिपीठामध्ये जर गेला, साडेतीन शक्तिपीठ आहे तिथं जरी तुम्ही गेला, कोल्हापूर असेल, माहूर असेल, तुळजापूर असेल, सप्तशृंगी असेल, तिथं जायच्या वेळेस आपली दुर्गा सप्तशतीची पोथी सोबत घेऊन जायची, आपली जपमाळा सोबत घेऊन जायची, आपलं आसन सोबत घेऊन जायचं. अशा ठिकाणी गेल्यानंतर आपली देवीचा मान सन्मान करायचा, नंतर एका ठिकाणी बसून बाजूला बसून आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा. कारण की जी एनर्जी ती त्या स्थानावर आहे, स्थान महात्म्य खूप आहे. तुम्ही जर माहूरला पाठ केला, तुम्ही घरी केलेले पाठ आणि माहूरला केलेले पाठ हे खूप वेगवेगळे आहे, कारण की स्थान महात्म्य. कारण जसं गुरुचरित्र पारायण तुम्ही गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण केलं तसं महत्व वेगळं आहे, आणि घरी पारायण केलं तसं महत्व वेगळं आहे, किंवा मठामध्ये याच्यामध्ये पारायण केलं तसं महत्व वेगळं आहे, कारण की स्थान महात्म्य. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ह्या नऊ दिवसामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करावं. ह्या नऊ दिवसामध्ये वाईट कोणाला बोलू नका, ह्या नऊ दिवसामध्ये कोणत्या गोष्टी अशा करू नका, ह्या नऊ दिवसामध्ये कोणाला तरी त्रास देऊ नका, ह्या नऊ दिवसामध्ये अखंड आपल्या घरामध्ये दिवा लावावा. दिवा तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावा, दिवा अखंड लावा. आणि ह्या नऊ दिवसामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण आहे, नवार्णव मंत्राचा जप असेल तो जास्तीत जास्त करावा. आपल्या देवीच्या टाकावर कुंकुमार्चन प्रत्येकाने करावं.
देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करावं. देवीच्या टाकावर प्रत्येकाने, देवीचं टाक असेल त्याच्यावर प्रत्येकाने कुंकुमार्चन करायचं, त्याच्याबरोबर अभिषेक असेल तो पण करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त ह्या सगळ्या गोष्टी अभिषेक करावा. कारण की देवीचं टाक नुसतं आपल्या देवघरात नुसतं ठेवायचं नाही, तो त्याला कधीतरी अभिषेक करायला पाहिजे. हे केल्यानंतर मन शांत ठेवायचं, काळे कपडे घालायचे नाही. ह्या नऊ दिवसामध्ये काळे कपडे घालणं पूर्ण बंद करायचं आहे. नऊ दिवसामध्ये मौनव्रत धारण करायचं, मन शांत ठेवायचं आणि देवी आई, देवी आईची रोज आरती ह्या नऊ दिवसामध्ये रोज आरती आपल्या घरामध्ये घ्या. घरामध्ये देवीची आरती घेतल्यानंतर घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि प्रसन्न वाटेल. त्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र टाकून द्या. गोमूत्र टाकल्यानंतर घरामधले जे वाईट शक्ती असेल, वाईट काही त्रास असेल ते सगळं निघून जाईल. या पद्धतीने जे जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ, नवार्णव मंत्र, कुमारिका पूजन, कुमारिका घरी बोलवा, तिचा पाय पाय धुवा, पाद्यपूजन. पहिले पाण्याने पाय धुवायचे, नंतर दुधाने पाय धुवायचे, थोडं गंध लावायचं आणि आपलं जे डोकं असतं, हे आपलं डोकं असतं ना, तर ते कुमारिकेच्या पूजनाच्या पाय आहे तिथे लावायचं. तसंच गुरुपूजन पण सेम करायचं. गुरुपूजन जर असेल, तुम्ही देहधारी गुरु जर केला असेल, त्यांना घरी बोलवायचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी. घरी बोलून त्यांचं पहिले पाण्याने पाय धुवायचे, नंतर दुधाने पाय धुवायचे, नंतर आपलं जे डोकं आहे ते त्यांच्या पायावर ठेवायचं. कमीत कमी दोन तीन सेकंद, पाच सेकंद तरी ठेवायला पाहिजे. हे या पद्धतीने तुम्ही जर पूजन केलं तर त्याचे जे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद आपल्याला भेटतील. आणि कुमारिका असेल, त्यांना लहान लहान असेल तर त्यांना तुम्ही केळं देऊ शकता, फळं देऊ शकता, काही आवडतं ते साहित्य देऊ शकता, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.